नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमचा Fouji Lovers या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, ही खूप महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन येत आहे. मित्रांनो, होमगार्ड भरतीचा आहे आणि खूप चांगल्या प्रकारे मुंबईमध्ये सत्तावीसशे एकाहत्तर होमगार्ड भरतीची जाहिरात आलेली आहे मित्रांनो, आणि दोन जानेवारीपासून ते फॉर्म सुरुवात झालेली आहे भरण्यासाठी. तर काही नाही मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. व्हिडिओ चालू करण्याच्या पहिले अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेअरसुद्धा करा. तर मित्रांनो, आपण जाऊ आपल्या जी नोटिफिकेशन आली होती होमगार्ड भरतीची तिच्याकडे आपण जाऊया. तर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. तर मित्रांनो, हे बघा, या ठिकाणी जी होमगार्ड भरती आलेली आहे ती म्हणजे कशी आहे आपण या नोटिफिकेशनमध्ये संपूर्ण माहिती बघूया. हे आपण पेज ओपन करत आहे मित्रांनो. तर हे बघा, मुंबई होमगार्ड भरती दोन हजार पंचवीस आपण पी डी एफ ओपन करताय मित्रांनो, आणि खूप महत्त्वाची नोटिफिकेशन आहे. आणि काही मुलांना असं वाटतं की भरती आपण सुद्धा भरू शकतो दुसऱ्या जिल्ह्यातल्या मित्रांना किंवा तसं काही नाही मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहोत. तर या ठिकाणी बघा, भरण मुंबई नोंदणी दोन हजार पंचवीस भाग माहितीपत्रक आहे मित्रांनो. होमगार्ड भरतीचं जे निर्देशक असतं त्यांना ही माहिती टाकलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा, खूप वाचून वाचायला जर बसले तर आपल्याला व्हिडिओ बनवण्यात खूप वेळ लागेल. तर मेन मेन शॉर्ट या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घेऊन येत आहे. तर मित्रांनो, आपण सर्व जर अगोदर पाहिले हे कलम गिलम हे सगळं त्यांना भत्ता गित्ता जे असतं ना होमगार्ड भत्ते गित्ते, तरी पण त्यांना बाराशे किंवा तेराशे रुपये पर डे असतो या भत्त्यामध्ये. तर मित्रांनो, कलमनुसार जर म्हणलं त्यांना एकोणीसशे सत्तेचाळीसचा कलम लागू आहे मित्रांनो, दोनशे पन्नास इतका. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण दुसरी साधी नोकरी करण्यापेक्षा जर होमगार्डमध्ये जर तुम्ही प्रयत्न केले ना, ग्राउंड प्लस फक्त फिजिकल आहे मित्रांनो, काही स्थान घ्यायचं नाही, फिजिकल मारायचं फक्त आरामशीर आणि लागून जायचं. फक्त काही डॉक्युमेंट असतं त्यांना मार्क आपल्याला भेटता, नंतर पुन्हा आरक्षण भेटतं आपल्याला. प्रत्येक भरतीमध्ये आरक्षण राहतं आपल्याला, पोलीस भरतीमध्ये, वनरक्षकमध्ये, अशा खूप महत्त्वाच्या आरोग्यसेवक या भरतीमध्ये आपल्याला आरक्षण ती पाच टक्के आरक्षण राहतं मित्रांनो. आपल्या जागा राखू राहत्या होमगार्ड भर होमगार्डमध्ये जर भरती झाला आपण तीन वर्षानंतर आपल्याला आरक्षण मिळ मिळतं. तर मित्रांनो, आपण बघूया बरं मुंबई नोंदणी दोन हजार पंचवीस भाग एक म्हणजे होमगार्ड भरतीची अटी असतात मित्रांनो, दहावी शैक्षणिक पात्रता आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर मित्रांनो, हे बघा, शैक्षणिक पात्रता जे दिलेली आहे दहावी पास, शारीरिक पात्रता म्हणजे वीस वर्ष पूर्ण पाहिजे, वीस वर्ष ते पन्नास वर्षापर्यंत आत आपल्याला अर्ज करता वेळी उमेदवारांचे हे वीस वर्ष पूर्ण पाहिजे. मित्रांनो, जो उंची असते पुरुषाकरता एकशे बासष्ट सेमी आहे, महिलांसाठी एकशे पन्नास सेमी आहे. आणि जे छाती असते मित्रांनो शहात्तर सेमी आहे, एक्क्याऐंशी शहात्तर नॉर्मल आणि एक फुगून एक्क्याऐंशी मै पुरुषांसाठी.
काही मित्रांनो, रहिवाशी पुरव रहिवाशी जे डॉक्युमेंट लागतात आपल्याला आवश्यक कागदपत्रे, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, जर मुंबई व रेल्वे लगतच्या परिसरातील राहणाऱ्या उमेदवाराचे कागदपत्र ग्राह्य धरणे जाहिरात आहे. म्हणजे जे मुंबईचे मुलं आहे ना तेच या भरतीला भरू शकतात, तेच ही होमगार्ड भरती देऊ शकतात. मुंबईचे सगळे मुंबईचे मुलं, फक्त दुसऱ्या अदर जिल्ह्याचे मुलं या मुंबई होमगार्ड भरतीचा लाभ घेऊ शकत नाही, फक्त मुंबईचेच मुलं. तर मित्रांनो हे बघा, शैक्षणिक अर्हता आहे, जन्मदिनांक पुरवठा एस एस सी बोर्डचे राहता मित्रांनो, एस एस सी बोर्ड, त्या बोर्डा बोर्डामध्ये आपलं प्रमाणपत्र असतं एस एस सी बोर्ड, त्याच्यामध्ये आपली जन्मतारीख असते, तो दाखला घेऊन यायचा. तांत्रिक जे असतं मित्रांनो, तांत्रिक प्रमाणपत्र जे असते गुण मेरिट लावलेले असतं, म्हणजे ते दहावीचं बारावीचं असतं ते ते पण सुद्धा घेऊन यायचं. सहा महिन्याकरता जे असतं तुम्ही नोकरी केली असती ते बी घेऊन यायचं, नोकरीधारक असतात ते बी घेऊन यायचं. आणि नंतर जर आपण भरतीनंतर तीन महिन्याच्या आतील जर आपलं जो पोलीस चरित्र असेल, म्हणजे पोलीस स्टेशनचं जे असतं आपलं, तुमच्यावर कोणी गुन्हा केला असेल ते चरित्र प्रमाणपत्र आपल्याला घेऊन यायचं किंवा वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करावे. तर मित्रांनो शारीरिक पात्रता पाहू आपण या व्हिडिओमध्ये. शारीरिक पात्रता म्हणजे कशी आहे मित्रांनो, मुलासाठी आणि पुरुषासाठी, म्हणजे सॉरी पुरुषसाठी आणि महिलासाठी आपण शारीरिक पात्रता पाहूया. तर मित्रांनो हे बघा, सोळाशे मीटर धावणे आहे मित्रांनो, पाच दहाचा पाच दहाचा टायमिंग आहे. पाच दहाच्या आत जे मुलं आहेत त्यांना वीस मार्क, पाच दहा किंवा पाच तीसपर्यंत जे मुलं आहेत त्यांना अठरा मार्क आहे, आणि पाच तीस ते पाच पन्नासपर्यंत जे मुलं आहेत त्यांना सोळा मार्क्स, पाच पन्नास ते पाच सहा दहापर्यंत जे त्यांना चौदा मार्क्स, सहा दहा ते सहा तीसपर्यंत त्यांना बारा मार्क्स, सहा तीस ते सहा पन्नासपर्यंत जे येणार आहे त्यांना दहा मार्क्स, आणि जे सहा पन्नास ते सात दहा येईन त्यांना सहा मार्क्स, आणि सात दहा ते सात तीसपर्यंत जे मुलं येईन त्यांना दोन मार्क्स, आणि साडेसातपर्यंत जे मुलं येईन त्यांना झिरो मार्क्स. मित्रांनो या होमगार्ड भरतीमध्ये जर तुम्हाला खरंच जर मेहनत करून लागायचं आहे ना तर वीसपैकी वीस मार्क्स घ्यावेच लागेल, कारण खूप मोठी, कारण मी सुद्धा या भरतीमधून एका मार्क्सना कटेला मित्रांनो. संभाजीनगरमध्ये जी झालेली होती होमगार्ड भरती, त्यास आमचे जे टी आरचे लायसन होते ते लायसन मार्क्स रद्द करून आम्हाला वेटिंगवर बी ठेवलं नाही, आणि ती मेरिट अठ्ठावीसवर लागली आणि मला सत्तावीस मार्क असे होते फिजिकलमध्ये. आणि प्लस जे टी आरचं मा माझं लायसन होतं, टी आरचं ट्रान्सपोर्ट ते मा लायसन रद्द करून त्याने ते मार्क्स मायनस केले आणि मी सुद्धा आता घरी आहे. तर मित्रांनो काही ताण घ्यायचा नाही, ज्याच्याजवळ हॅवीचं लायसन आहे, क्रेटाचं लायसन आहे, त्याचे सगळं मी या माझ्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती देतो, तरी पण आपण हे डॉक्यु डॉक्युमेंट किंवा लायसन अजून पण काढू शकता. तर मित्रांनो महिलांसाठी आठशे मीटर रनिंग धावणे खूप चांगल्या प्रकारे महिलांसाठी, कारण महिलांसाठी पंचवीस मार्क आहे. महिलांसाठी टायमिंग आहे दोन पन्नास, दोन पन्नास टायमिंग आहे मित्रांनो. महिलांसाठी दोन पन्नास म्हणजे जे महिला येईल त्यांना पंचवीस मार्क्स आहे, आणि दोन पन्नास सेकंदापेक्षा जर तीन मिनिटे लागेल त्यांना बावीस मार्क्स, आणि तीन मी तीन सेकंद तीन मिनिटापेक्षा परंतु तीन दहा सेकंद लागले त्यांना अठरा मार्क्स, तीन दहा ते तीन वीसपर्यंत चौदा मार्क्स, तीन वीस ते तीन तीसपर्यंत दहा मार्क्स, तीन तीस ते तीन चाळीस सहा मार्क्स आणि तीन तीस चाळीस ते तीस पन्नास चार गुण आणि तीस पन्नास ते चारपेक्षा कमी असले त्यांना दोन गुण आणि चारपेक्षा जे आले त्यांना गुणच नाही. मित्रांनो, मुलीचं असं आहे, दोन दोनना मायनस केला आहे आणि आपला तीन किंवा दोनना मायनस केलेला आहे, चारना मायनस केला आहे. मुलींचं खूप अवघड आहे आणि त्यांना टायमिंग दोन पन्नास आहे, त्यांच्याकडून कवर होऊ शकतं. जे महिला पुरुष चांगले ग्राउंडची प्रॅक्टिस करतात त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे आणि खूप खूप म्हणजे खूप मोका आहे. मुंबईच्या सगळ्या मुलांना खूप मोका आहे की हा होमगार्ड भरतीमध्ये जागा बी भरपूर आहे. तर मित्रांनो, हे बघा या ठिकाणी गोळाफेक, गोळाफेक जो असतो मित्रांनो, गोळाफेक गोळाफेक बघा पुरुषांसाठी, जे पुरुष असतात त्यांना साडेआठ मीटरचा साडेआठ मीटर त्यापेक्षा जास्त लांबी नसती आणि गोळ्याचं वजन असतं सात किलो दोनशे पन्नास ग्रॅम. तर मित्रांनो, जे आउट ऑफ गोळा फेकीन त्यांना दहा मार्क्स आहे, म्हणजे आठ पन्नास गोळा फेकीन त्यांना दहा मार्क्स दहा मार्क्स आहे. आणि जे सात मीटरपेक्षा कमी फेकीन त्यांना, सात नव्वदपेक्षा कमी फेकीन त्यांना नऊ मार्क्स, सात तीसपेक्षा कमी फेकीन त्यांना आठ गुण, असे खूप खूप आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा, जे सगळ्यात कमी भेटीन त्यांना पाच मीटरपेक्षा जर कमी भेटीन त्यांना पाच गुण. खरंच तर मुलं आउट ऑफ फेकण्याची कोशिश करा मित्रांनो, तिथे खूप चांगल्या प्रकारे आणि काही नाही, सोपं आहे, सगळं सोपं आहे करणं. माझाच नऊ मार्काचा गेला होता गोळा आणि अठरा मार्काचा माझा फिजिकल होतं. बस अगोदर एक मार्क्स मला असता तर मी आज होमगार्ड भरतीमध्ये लागलेलो असतो. काही ताण घ्यायचं नाही, लगेच प्रयत्न तुमच्यासाठी, मुंबईवाल्या सगळ्यांसाठी. महिलांसाठी बघा सहा मीटर अंतर राहतं, सहा मीटरचा अंतर राहतो गोळा फेकचा, त्यांचा चार साडेचार किलोचा गोळा राहतो, साडेचार किलोचा. त्यांना बघा सहा मीटर त्यापेक्षा जास्त जर आले सहा ते दहा गुण आणि पाच पन्नास मीटर जास्त त्यांना आठ गुण, पाच मीटर किंवा जास्त आले पाच मी पाच पन्नास मीटरच्या किंवा आत आले त्यांना आठ गुण भेटतात, पाच मीटरमध्ये आले त्यांना सहा गुण भेटतात, साडेचार मीटर किंवा जास्त आले त्यांना चार गुण, चार मीटर किंवा जास्त आले त्यांना दोन गुण आणि चार मीटरचा चार मी मीटरचा गोळा आला त्यांना झिरो मार्क्स भेटतात. तर मित्रांनो, काही ताण नाही घ्यायचं, हे असं राहतं. आणि हे बघा आपलं तांत्रिक जे गुण असतं डॉक्युमेंटमध्ये त्याची आपण माहिती घेऊ. तर मित्रांनो, तुमचं जर प्रमाणपत्र असेल, खेळाडू कोणतेही असो, I T I असो, एन सी सी प्रमाणपत्र असो, आपलं सॉरी दुसरं जिल्हास्तरीय कोणतंही असो, आणि म्हणजे जड वाहन चालव परवाना, म्हणजे तुमचं जर हेवीला हेवी, कारण काय होतं मित्रांनो, हे आमच्याकडे टी आरचं लायसन होतं ट्रान्सपोर्टचं, त्यांना आम्हाला मार्क्स दिले नाही. जे हेवीचं असं अवजड वाहन त्यांना ते मार्क्स देतात. जर तुमच्याकडे जर एक डॉक्युमेंट असेल तर दोन मार्क्स भेटतात, दोन डॉक्युमेंट असेल तर तीन मार्क्स भेटतात, तीन डॉक्युमेंट असेल तर चार मार्क भेटतात. आणि जर पुरेच पुरे जर असेल तुमच्याकडे पुरेच पुरे जर डॉक्युमेंट असेल तर तुम्हाला दहा मार्क्स भेटतात. तर कोणते कोणते लागतात हे बघा. एक लागतं I T I तुमच्याकडे सर असेल, I T I certificate जर असेल, खेळामध्ये जर जर तुम्ही जिल्हास्तरीय असेल, स्टेट लेवल असेल चॅम्पियन तसं तुमच्याजवळ असेल ते, आणि जर तुम्ही माजी सैनिक असाल ते त्याचं बी त्याला मार्क्स भेटतात. एन सी सी प्रमाणपत्र असेल त्यांना बी मार्क्स भेटतात. एन सी सीमध्ये कोणते बी असू द्या, N C C B, N C C C, N C C A असू द्या, कोणते असू त्यांना भेटतात. आणि जर अवजड वाहन असेल त्यांना पण तुम्हाला मार्क्स भेटतात. मित्रांनो, सगळ्यांना असे दहा गुण आहे आणि असं ना आपलं फिजिकल आहे, पन्नास मार्काचं फिजिकल आहे.
आणि त्याची मेरिट आपल्याला सांगू शकत नाही. सगळ्यात जे टॉपला राहील तो सगळ्याला लागलेला आहे. आणि नोंदणी क्रमांक चालू झालेले मित्रांनो. हे बघा, सत्तावीस बारा दोन हजार चोवीसपासून सकाळी दहापासून ते दहा एक दोन हजार पंचवीसपर्यंत रात्री ती फक्त चालणार आहे. आणि आता आजची तारीख आहे पाच तारीख आहे मित्रांनो. आजची तारीख पाच आहे. पाच दिवस तुमच्याकडे आहे. जे मुंबईवाले मुलं आहे, जे भरतीची तयारी करतात, खूप चांगल्या प्रकारे ते आहे, खूप चांगल्या प्रकारे त्यांचं हे अभिनंदन आहे आणि खूप स्वागत आहे या या भरतीमध्ये. अजून बी तुमच्याकडे वेळ आहे, फॉर्म भरून टाका, सबमिट करा, काही चुकू नका देऊ. झोनबरोबर व्यवस्थित भरा, सगळी माहिती चांगली प्रकारे भरा. तर मित्रांनो, हे बघा या ठिकाणी होमगार्ड नोंदणीचे नियम, शैक्षणिक पात्रता तुम्हाला मग वरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, पण मग डॉक्युमेंट कोणते कोणते लागते हे बघा. आता या ठिकाणी तिथं भरतीला घेताना डॉक्युमेंट कोणते कोणते घेऊन जायचे, आवश्यक कागदपत्र बघा. <clears throat> रहिवाशी पुरावा, आधार कार्ड जर असेल तुमच्याकडे तर आधार कार्ड घेऊन जायचं, मतदान कार्ड असेल तर मतदान कार्ड घेऊन जायचं. शैक्षणिक अर्हता म्हणजे कोणतेही घेऊन जा तुम्ही, शैक्षणिक अर्हता टी सी किंवा वगैरे. जन्म पुरावा म्हणजे एस एस सी बोर्ड असतं ते पण घेऊन जा. शाळा सुटण्याचा दाखला ते पण घेऊन जा. तांत्रिक अर्हता असेल तुमच्याकडे स्पोर्ट्सचे ते मी सांगितलं तुम्हाला दहा प्रमाणपत्र असेल ते पण घेऊन जा. खाजगी नोकरी करत असेल तुम्ही ते ते पण घेऊन जा, त्याला पण मा मा मार्क्स आहे. आणि तीन महिन्याचं पोलीस चल चरित्र प्रमाणपत्र तुम्हाला नक्कीच घेऊन जावं लागेल, कारण ते त्याच्याशिवाय तुम्हाला हे करता येत नाही. तर मित्रांनो, अशी या प्रकारे आपली होमगार्ड भरतीची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली. जर तुम्हाला जर आमचा व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.